MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
काय माणसं आहेत, काय राष्ट्रवादीचे नेते आहेत आपल्या तालुक्यातले, ते दमदाटीपणा करत आहेत. ते म्हणत आहेत की कुठल्याही विरोधकांना त्या ठिकाणी घरामध्ये घ्यायचं नाही. एखादा विरोधक घरात मतदान मागायला आला, जयंत पाटील साहेब म्हणत आहेत की एखादा विरोधक घरात मतदान मागायला आला किंवा विरोधक या ठिकाणी घरात चहा प्यायला आला तर आपण घरामध्ये थांबायचं नाही, आपण घर सोडायचं. तो तरी सुद्धा घरात घुसला तर मागच्या दारानं आपण पळून जायचं. अरे, एवढी तुमची मक्तेदारी कशाला पाहिजे? तुम्ही का कार्यकर्त्यांच्यावर, माणसांच्यावर दबाव टाकताय, दम टाकताय? हा तालुका क्रांतिसिंह नाना पाटलांचा तालुका आहे. हा तालुका क्रांतिकारक नागनाथअण्णा नायकवडींचा तालुका आहे आणि आम्ही कुणाला सुद्धा भीक घालणार नाही, आम्ही कुणाला भेणार नाही. निधड्या छातीनं पुढे जाणार आणि सर्वसामान्य माणसांची कामं करणार, कारण हा तालुका खऱ्या अर्थानं क्रांतिकारकांचा वसा जपणारा आपला हा वाळवा तालुका आहे. त्यामुळे तुम्ही कुणाला दम टाकू नका. खऱ्या अर्थानं तुम्ही माणसांच्यात जावा, त्यांच्यात बसा, त्यांच्यात मिसळा, त्यांच्या मांडीला मांडी लावा, त्यांचे प्रश्न, त्यांच्या व्यथा जाणून घ्या आणि त्या सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. पण या गोष्टी घडत नाहीत आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून धैर्यशील
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.